आज आपण चुलीवरची दह्याची कढी बघणार आहोत. आम्ही जेव्हा गावाला जातो तेव्हा माझी वहिनी छान चुलीवरचा स्वयंपाक बनवते. त्यात माझी सर्वात आवडती दह्याची कढी. तुम्हाला पण चुलीवरचं जेवण आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. कढी बनवण्यासाठी सर्वात आधी घरी बनवलेलं दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बेसन आणि हळद घालून घुसळून घ्यायचं आहे. फोडणीसाठी तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये मोहरी, मेथीचे सुके दाणे आणि जिरे घातलेले आहे. आता लसूणच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची कापून घेतलेली आहे ते घातली. त्यानंतर कढीपत्ता घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं. फोडणी शिजली की त्यामध्ये कढीचं जे मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे. व्हिडिओमध्ये जसं दिसत आहे तेवढं शिजू द्यायचं, खूप जास्त करपू द्यायचं नाही. सर्व मिश्रण फोडणीमध्ये घालायचं आहे. हे मिश्रण घातल्यानंतर जेवढी पातळ कढी करायची आहे तेवढं पाणी घालायचं. दही जर जास्त आंबट असलं तर गरम पाणी करून घालायचं. दही जर जास्त आंबट नसेल तर नॉर्मल पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. कढीला उकळीपर्यंत मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर कढी फुटण्याची शक्यता असते. कढीला उकड आली की मंद आचेवर 2 मिनिटं शिजू द्यायचं आहे. कढी शिजल्यानंतर त्यामध्ये थोडी साखर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.